अहमदनगरच्या उड्डाण पुलावरून आयशर टेम्पो थेट उड्डाण पुलाच्या खाली पडल्याची घटना जी आहे ती घडलेली आहे. त्यामुळे एकच खळबळ जी आहे ती उडालेली आहे. या वळणावरती वारंवार अशा घटना घडत आहेत, त्यामुळं हे उड्डाण पुलावरचं वळण आहे ते अतिशय धोकादायक जे आहे ते या ठिकाणी बनलेलं आहे. चांदणी चौक परिसरात जो आहे ही घटना घडलेली आहे. खाली थेट संभाजीनगरकडून येणारा जो आयशर टेम्पो जो आहे तो ह्या वळणावरून हे जे बॅरिगेट लावलेले आहे त्या तोडून थेट हा टेम्पो जो आहे तो पुलाखाली कोसळलेला आहे. आपण बघतो की मोठी गर्दी जी आहे ही टेम्पो बघण्यासाठी झाल्याचं आपल्याला एकंदरीत पाहायला मिळत आहे. आणि पोलीस या ठिकाणी घटनास्थळी दाखल झालेला आहे. बघ्यांची गर्दी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. दोन जण गंभीर जखमी आहे या ठिकाणी आणि त्यांना उपचार जे आहे ते सध्या सुरू आहे. यावर क्रमांक कोणा टीव्ही नाईन मराठी, अहमदनगर.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.